तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मला अर्जंट व्हिडिओ बनवावा लागतोय हा, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर माझा आवडता असतील तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी म्हणणार नाही शेअर करा, कारण की शेअर तुम्हाला ज्या व्हिडिओ शेअर करू वाटतंय तोच व्हिडिओ शेअर करा. आणि राहिली गोष्ट म्हणजे काम करण्याची, घरातली तुम्हाला काम दाखवण्याची, तर त्या कामाच्या घरातल्या व्हिडिओंना एवढा प्रतिसाद मिळत नाही मला. त्यामुळं मला मी कामाचा व्हिडिओ बघू टाकणं झालं तर टाकल शक्यतो, नाहीतर म्हणजे असंच वेगवेगळं काहीतरी टाकत राहील, जेणेकरून म्हणजे कुणालाच म्हणजे बोर नाही वाटणार आहे जास्त. तर मला एक सांगायचं आहे की माहीच्या पप्पांचा मोबाईल बिघडलेला आहे, तर ती बिघडला आहे मोबाईल, त्यामुळे ती काय करतात माझा मोबाईल घेऊन जातात. साहजिकच आहे, कारण की घरात आमच्या एकच मोबाईल, दोनच मोबाईल होतं, एक त्यांचा आणि माझा. तर त्यांचा बिघडल्यामुळं माझा मोबाईल घेऊन जातात आणि मी घरात असते, मला TV पण असते बघायला, त्यामुळं मग एवढं काय वाटत नाही. आणि मोबाईल त्यांना लागतो, कारण की त्यांचं सगळं काम मोबाईलवरतीच असते. फोनचं भाडं, ही रिक्षाचं, आता रिक्षा चालवायला जायला लागल्यात ती, कारण की त्यांचा पाय सुजलेला आहे ना थोडा थोडा, वरती असं भारवतात आणि गुडघा एक दुखतोय, तरी पण ती रिक्षा चालवत भाग नाही दुसरा. तुम्ही म्हणताल की कोमलताई एवढं दुखत, ती म्हणतात की इलाज नाही दुसरा, कारण की काम तर करावंच लागणार, घर प्रपंचासाठी काम करावंच लागणार, त्यासाठी ती जात्यात आहे. आणि त्यांना हा मोबाईल मी दिलेला आहे माझा. तर ज्यांचं पण फोन येतील त्यांची मी खरंच माफी मागते, कारण की तुम्ही फोन करत राहणार आणि ती फोन उचलणार नाहीत, कारण की ती माझं फोन उचलत नाहीत. क्वचित एखाद्या वेळेस उचलला तर उचलला, नाही तर ती फोन शक्यतो उचलणार नाही, तर कारण की ती रिक्षा जर चालवत असेल, गर्दीमध्ये असत्याल कुठं असत्याल तरी पण ती फोन उचलत नाही. शक्यतो ती माझ्या मोबाईलवरचं फोन उचलतच नाही तर आलेलं ती मीच उचलते क्वचित एखाद्या वेळेस ना. आणि त्यांना म्हणजे असं जास्त बोलकं नाही, तर त्यामुळे त्यांना असं कसं तरी वाटतं फोन म्हणजे उचलायला. तर समजून घ्या तुम्ही, कारण की ती असं आता मी नाही सांगू शकत. तर ज्यांचं पण फोन येतात त्यांच्यासाठी माझा हा व्हिडिओ असेल. तर बघू आता व्हिडिओ कसं होईल, टायमिंग कसा होईल व्हिडिओचा, व्हिडिओ कसं काढायचं, काय करायचं ती पण बघू आता. माझ्या डोक्यात तर आता काय म्हणतात की किडच कालवल्यात आणि काय करावं ती पण नाही समजेना झालं मला, कारण की आता व्हिडिओ काढायचं माझं अवघड झालेलं आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे सकाळ सकाळ जर ती असतील तर मी सकाळ सकाळ स्वयंपाकाचा ह्याचा व्हिडिओ काढलेला तुम्हाला आवडतेल का नाही तुम्ही मला सांगा. मग सकाळ सकाळ 10 वाजेपर्यंत मी व्हिडिओ काढते आणि मग व्हिडिओ पब्लिश करते लगेचच. आणि पब्लिश नाही करत, त्यांना सांगते, त्यांना येतं तेवढं पब्लिश करा म्हणलं की ते करतात त्या टायमाला, तेवढंच की थोडं मागं पुढं होईल, त्यांचं वेळेचं टायमिंग राहणार नाही आणि सगळाच घोळ होऊन बसणार आहे, ही पण मला माहिती आहे. आणि मोबाईल घ्यायचा आता तर मोबाईल आमची घ्यायची आता काही ऐकत नाही, जे आहे ते मी सांगते, कारण की आताच तुम्ही बघितलं की एवढं दुखणंही झालं मला, दोन ताईंना मदत केली, तर त्यामुळे मोबाईल घेणं मला आताच काय माझ्या ऐपत नाही. आणखीन दवाखाना चालूच आहे माहीच्या पप्पांचा. तर बघू ज्यावेळेस मोबाईल घेणं होईल त्यावेळेस घेऊ आणि त्यावेळेस तुम्हाला सुद्धा सांगू. मी यूट्यूबवर सुद्धा दाखवल. त्यांना असलं मोठं मोबाईल म्हणजे ती म्हणतात की मला आता ही मोबाईल चालवायची त्यांना भीती वाटायला लागली, कारण की त्यांच्याकडे कधी असला मोबाईल नव्हता आणि त्यांना कळत पण नाही. ते त्यांचं असं ती असं दोन हातात धरतात, असं थरथर थरथर हात कापतात, कारण की ह्या मोबाईलचं कसं आहे त्यांना अजून समजत नाही. त्यांना लागतो बटनाचा मोबाईल. मग ती बटनाचा मोबाईल ती म्हणतात आपलं कसं टेन्शन नसते, आपलं एकदा लॉक केला की. तसं ह्याचं कसं आहे, ह्याचं म्हणतात एकीकडं हे करायला गेलं की दुसरीकडंच जातं आहे. त्यामुळं त्यांना हा मोबाईल चालवणंसुद्धा आता अवघड होणार आहे, कारण की ती उचलायचा कसं काय कसं, आता त्यांना हे सगळं शिकवायचं चालू आहे माझं अजून. तरी पण उचलतात फोन, लावता येतो आहे त्यांना. आणि माहीनंही तेवढं फार हे केलेलं आहे, कारण की कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या मोबाईल तुम्ही किती शिकलेला असो, मोबाईल हातात नसला ना येत नाही त्याच्यातलं काही एवढं, लय वेगवेगळे असतंय त्याच्यात. तर त्यासाठी मी काही नाही, मी सगळं म्हणजे हे करून ठेवलं आहे, बंद करून ठेवलं आहे त्याचं जेवढं जेवढं काय आहे तेवढं तेवढं. तर एवढंच सांगायचं होतं मला तुम्हाला. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझे कसे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते पण सांगा. आता तुम्ही म्हणताल कोमल तुझ्यापाशी मोबाईल नाही तू काय करणार, तर मी एकतर TV बघणार किंवा माझं विणकामाचं साधन आहे माझ्याकडे विणकाम करणार, किंवा मला आईनं दोन पिशव्या शिवाय सांगितल्यात, कमराच्या चंची म्हणतात त्याला, त्या चंची शिवायच्यात मला, ते पण काम करणार. आणि राहिलं तर महिला ड्रेस शिवणार एक, माझ्याकडे ड्रेस मटेरियल आहे बघा, मी एखादा व्हिडिओमध्ये दाखवला होता, लय म्हणजे काहीतरी कमी किमतीत भेटला होता मला. तर ती ड्रेस मटेरियल मी म्हणते माहीसाठी शिवावा. तर बघू मी तो पण शिवण आणि शिवला तर तुम्हाला नक्कीच दाखवेल माझं शिवणकाम दिवसभराचं, म्हणजे मी काय काय करते काय काय नाही. म्हणजे एकाच व्हिडिओ नाही, एकाच टायमाला सांगू शकते मी की हे केलं मी ती केलं, मी तुम्हाला ते दाखवू शकते व्हिडिओमध्ये. तर मी करते आणि तेवढा प्रयत्न करते, माझा तेवढा टाईमपास पण होईल आणि माझा विरंगुळा पण होईल आणि ह्यांना पण मोबाईल देऊन ह्यांचं काम होईल. मी अडवून ठेवू शकत नाही, तर त्यासाठी सगळ्यांना thank you. आणि तुम्ही मला समजून घ्याल अशीच मी अपेक्षा करते. तर धन्यवाद. माझा व्हिडिओ एवढाच. उद्याचा व्हिडिओ काय होतोय काय नाही मी तुम्हाला नक्कीच सांगते. तर बाय सगळ्यांना.